मॅडम या ना.
सांगा नाव.
HB करा.
शांता. वय सांगा. 45. Mobile number?
मॅडमनी घेतलं, मॅडम घ्या. काय घेतलं?
हां, एवढं जास्तीत जास्त
लिपिड नाही होणार आता सगळे नाश्ते पाणी.
मोबाईल नंबर सांगा.
54 आहे ना?
9623.
9623.
480.
48.
0764. 54 कशाला? 51 आहे.
उलट 10 वर्ष कमी सांगा.
कंटिन्यू वाचायला खुर्ची घे थोडा वेळ.
मोदी साहेबांच्या आदेशाप्रमाणे सर्वत्र महिलांच्यावरती फोकस केला जातो. विशेषतः नवरात्रामध्ये जिल्हा रुग्णालय Beed येथे सर्व परिचारिकांचे वेगवेगळ्या पद्धतीचे सॅम्पल घेऊन आपण त्यांच्या खरं तर प्रकृतीबद्दल सगळेजण काळजी करतोय. या संदर्भात आज 29 तारखेला आपल्या मेट्रन ऑफिसच्या समोर आम्ही एक छोटासा कॅम्प घेतला आणि त्यामध्ये सर्व परिचारिकांचं ब्लड कलेक्शन करून, त्यांचे सॅम्पल चेक करून त्यांच्या प्रकृतीची काळजी घेणं खरंच गरजेचं आहे. जेव्हा रुग्णाला सेवा देतो आपण, तेव्हा स्वतःकडे जेवढं लक्ष द्यायला पाहिजे तेवढं आपण देऊ शकत नाही. पाहूया आता या चेकअपमधून काय काय निष्पन्न होतं ते. आणि या पाठीमागचा उद्देश असा आहे की नारीचं जे आहे, एक एक जर स्त्री सशक्त असली तर सगळं परिवार हा सुदृढ असू शकतो. ह्या अभियानाचा मुख्य उद्देशच असा आहे की प्रत्येक घरातली प्रत्येक स्त्री ही सशक्त असली पाहिजे, स्वस्थ असली पाहिजे, जेणेकरून सगळ्या परिवाराची धुरा तिच्या हातात असते आणि ती जर निरोगी असली तर सगळ्या परिवाराची चांगली काळजी घेऊ शकेल. मग तिचं घर असो किंवा मग रुग्णालय असो, रुग्णालय पण आमचा अर्धा परिवार असल्यासारखं असतं. आणि आम्ही जर चांगले असो तर आम्ही आमच्या पेशंटची चांगल्या पद्धतीने काळजी घेऊ शकू. त्यासाठी हा विशेष येऊ घातलेला अभियानाचा एक उपक्रम आम्ही राबवत आहोत. Thank you.
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी, इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.